की who is the most dangerous man in Trump world? Trump यांच्या विश्वातील सर्वात धोकादायक माणूस किंवा धोकादायक व्यक्ती कोण? ट्रम्पचा जो पुढचा जाहीरनामा त्यांच्या कारकिर्दीचा, की trump काय म्हणून येणार आहेत, काय करणार आहेत येऊन, काय वचनं देऊ शकतायत मतदारांना, नागरिकांना, हे ठरवण्यामध्ये जे कुणी आघाडीवरती होते त्याच्यामध्ये एक नवारो होते. इतर देश जे आहेत ना ते आयात शुल्क आपल्यावरती जास्त लागतात, स्वतः कमी भरतात. हा जो इम्बॅलन्स आहे, असमतोल आहे, त्याच्यामुळे अमेरिकेचं शोषण होतंय आणि अमेरिका घाट्यात जाते. तेव्हा आपल्याला त्यांच्यावरचं tarrif वाढायला पाहिजे. trump जर बाहेर पडले खरोखरच त्या इन्स्टिट्यूशनपासून, म्हणजे परत आयसोलेशनिस्ट भूमिका आहे, तर काय होईल? It doesn't take long before we end up in global depression. असं जर घडलं तर त्याचे परिणाम त्या इतर देशांच्यावरती फक्त होतील असं नाही, त्या ग्लोबल डिप्रेशन की ज्याच्यात त्या ग्लोबमध्ये अमेरिकासुद्धा आली, अमेरिकेला देखील याचा फटका बसेल. महाराष्ट्र धर्माच्या पाईकांना नमस्कार. मी sadanandmore आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आपण आजच्या या sattasanvadमधील ट्रम्प कार्डची सुरुवात थोडी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे एक प्रश्न विचारून करूयात. तो प्रश्न असा आहे की who is the most dangerous man in Trump world? Trump यांच्या विश्वातील सर्वात धोकादायक माणूस किंवा धोकादायक व्यक्ती कोण? एक कोणच म्हणूयात, एक प्रकारचं क्विज म्हणा, काही म्हणा, तर हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न कधी विचारला आणि कुणी विचारला, संदर्भासकट स्पष्टीकरण करावं लागतं ना, कारण त्याप्रमाणे उत्तराचे स्वरूप बदलू शकतं कदाचित. हा प्रश्न चक्क फेब्रुवारी 2017 मध्ये विचारलेला आहे. म्हणजे त्यावेळेला trump साहेब नुकतेच कारभारात आले होते, त्यांची पहिली टर्म होती प्रेसिडेन्सीची. आणि हा आता कुणी विचारला प्रश्न, आणि ज्याने विचारला तो स्वतः उत्तर देतो की नाही की तुमच्या आमच्यावरती सोपवतो किंवा अमेरिकन नागरिकांच्यावरती सोपवतो, असे प्रश्न पुढचे येतात ना आपोआप. तर मी तुम्हाला सांगतो, हा प्रश्न ज्याने विचारला त्याचं नाव जेकब हाईलब्रुन. आता नॅशनल इंटरेस्ट नावाचं जे एक प्रसिद्ध पत्र आहे, संस्था आहे वगैरे वगैरे वगैरे, तर त्याच्याशी संबंधित असणारे हे सद्गृहस्थ आहेत आणि हे ट्रम्पच्या विरोधामध्ये आहेत पूर्णपणे. म्हणजे ट्रम्पच्या विरोधामध्ये असणारे जे काही लोक आहेत महत्त्वाचे, चुने गिने अनेक लोक आहेत, इंटेलेक्च्युअल्स आहेत, काही वर्तमानपत्र आहेत, अमुक तमुक, तर त्यांच्यापैकी हे एक आणि अगदी प्रातिनिधिक म्हणावेत, अत्यंत हुशार विद्वान अभ्यासू मनुष्य आहे आणि त्यांनी हा प्रश्न विचारला.
ते सुद्धा अगदी पहिल्यांदा. आणि त्यामुळं काय फरक पडू शकेल, त्या प्रश्नाच्या उत्तरानुसार काय फरक पडू शकेल ही आपल्याला ते उत्तर वाचल्यानंतर लक्षात येतं. मला वाटतं पोलिटिका नावाचं जे एक नियतकालिक आहे त्याच्यामध्ये त्यांनी पोलिटिको हा त्यांचा लेख आला आणि त्याच्यात त्यांनी हा प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आता हे करताना त्यांनी काय केलं की त्या काळामध्ये ज्या लोकांना खरोखर ट्रम्पने घेतलं होतं त्यांच्या त्या सगळ्या सल्लागार मंडळामध्ये, की इतर लोकांची त्यांनी नावं घेतली घेतली नाहीत अशातलं नाही भाग नाही, आणि तो त्यांना म्हणत नाही खूप धोकादायक आहेत म्हणून, तो सांगतो की यांच्यात सगळ्यात धोकादायक कोण असेल तर तो अर्थात peternavaro. कदाचित तुम्ही अपेक्षा केली असेल या उत्तराची, पण हे त्यानं कधी सांगितलेलं आहे, 2017त सांगितलेलं आहे. आणि मग त्यातनं निर्माण होणाऱ्या काही शक्यतासुद्धा तो पुढे सांगतो, त्याचा आपण विचार करूयात. पण मुख्य मुद्दा आहे, तुम्ही म्हणाल की एवढं कसं काय नवारोबद्दल म्हणता येतं, असा कोण तो लागून गेलेला आहे वगैरे वगैरे, कोण हा संप्रती पुरुषावतार, आपल्या marathi नाटकाच्या म्हणजे संगीत नाटकाच्या पूर्वीच्या भाषेत सांगायचं म्हणजे कोण असा हा, तर होय आहे. त्याच्याबद्दलची काही माहिती आपण गेल्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि आपल्याला हे सांगायला पाहिजे मला की आता पहिल्याच याच्यामध्ये ते तिथे आले सल्लागार मंडळामध्ये, खरं तर ते त्याच्याही अगोदरपासून ट्रम्पची संलग्न आहेत. ते केव्हापासून वगैरे हे आपण नंतर पाहू. आत्ता आपण फक्त या सद्गृहस्थांच्या संदर्भात आपण याचा विचार करणार आहोत, हॉइलब्रोनच्या त्यांच्या उत्तराच्या संदर्भात. आणि त्यांच्या उत्तरामध्ये सुद्धा काही गोष्टी जाता जाता आलेल्या आहेत नवारो संबंधी. तर ट्रम्पच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाग घेणारे, आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ट्रम्पचा जो पुढचा जाहीरनामा त्यांच्या कारकिर्दीचा, की trump काय म्हणून येणार आहेत, काय करणार आहेत येऊन, काय वचनं देऊ शकतायत मतदारांना, नागरिकांना, हे ठरवण्यामध्ये जे कुणी आघाडीवरती होते त्याच्यामध्ये एक नवारो होते. धोरण ठरवण्यामध्ये सुद्धा नवारो यांचा वाटा अगोदरपासूनच आहे. असो, तर त्यांनी हा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर स्वतःच सांगितलं की या, आणि 1 2 3 4 लोकांची नावही घेतली, पण या सगळ्यांच्यामध्ये धोकादायक कोण असू शकेल, तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे हॉइलब्रुनच्या म्हणण्याप्रमाणे नवारो हाच तो मनुष्य आहे. आणि त्याची कारणं पण त्यांनी दिली आहेत. त्याची कारणं म्हणजे आता थोडक्यात सांगायचं म्हणजे मागच्याही आपण व्हिडिओमध्ये पाहिले की ही एक व्यवस्था आहे, जगाच्या पाठीवरती निर्माण झालेली व्यवस्था, आणि ती अत्यंत गुंतागुंतीची आहे. म्हणजे ती एकाच वेळेला आर्थिक आहे, एकाच वेळेला राजकीय आहे, त्याच वेळेला तिचा संबंध सुरक्षेशी सुद्धा येतो, म्हणजे सिक्युरिटीशी, म्हणजे संरक्षण व्यवहाराशी आहे, म्हणजे युद्धाशी आहे. आणि या सगळ्या व्यवहारामध्ये अमेरिका ही मध्यवर्ती आहे.
आता हे सगळे व्यवहार सांभाळायचे म्हटल्यानंतर मी थोड्या वेगळ्या पद्धतीने हा विषय मांडीन तुमच्या पुढे. मी मागच्या एका कुठल्या तरी मला असं म्हटलं होतं, लिहिलं होतं की गावाच्या पाटलासारखं असतंय. म्हणजे गावाची पाटीलकी करणं हा जो मुद्दा असतो की नाही, तो पाटील प्रतिष्ठित असतो, पाटलाचा दबदबा असतो वगैरे वगैरे, हे सगळे लोक मानतात. त्याच्यामुळे काही लोकांना आवडत सुद्धा नाही. विशेषतः marathi सिनेमात तर पाटलाला खूप बदनाम करण्यात आलेलं आहे. पण तो त्या ग्रामव्यवस्थेचा एक कणा असतो आणि ते आपलं धुरीणत्व सांभाळण्यासाठी, लक्षात घ्या, त्याला स्वतःला कधी कधी स्वतःला खर्च घालावा लागतं, खर्च घालावं लागतं. म्हणजे कसं की उदाहरणार्थ घरी कुणी पै पाहुणा आला, गावात कुणी बरा बरा वाईट मनुष्य आला तर तो पहिल्यांदा पाटलाच्या घरी जातो, त्याचं चहापाणी करावं लागतं, त्याचं आदरातिथ्य करावं लागतं. मग तो सरकारी अंमलदार असला किंवा साधा जरी मनुष्य असला, चुकलेला, वाट चुकून गावात आलेला, व्यवस्था कुणी द्यायची त्याची, पाटलाचं काम असतं. तर हे झालं उदाहरण. पण आता ग्रामव्यवस्था बदलली वगैरे वगैरे आणि पाटीलकी सुद्धा काही वतन राहिलेलं नाही, त्याच्यामुळे आपण तो मुद्दा बाजूला ठेवू. पण कुटुंब प्रमुख नावाची एक गोष्ट असते. कुटुंब प्रमुखाचा दबदबा वगैरे असतो वगैरे, मुलांना किंवा इतर लोकांना त्याचं ऐकावं लागतं, हे आपण बघतो. आणि कधी कधी ते लोक कसं चुकीचं आहे वगैरे हे सांगत असतात वगैरे इत्यादी इत्यादी. पण ते करताना त्याला काही एक गोष्टीचा तोटा सहन करावा लागतो. म्हणजे त्याला तोटा म्हणता का नाही माहीत नाही, कधी कधी मनस्ताप होतो, कधी कधी स्वतःला वगैरे वगैरे. आपण सगळे कुटुंब व्यवस्थेमध्येच राहणारे लोक आहोत, आपल्या लक्षात हा मुद्दा येईल. तशा प्रकारची ती एक फार मोठी व्यवस्था, आवडावी व्यवस्था होती अमेरिकेने निर्माण केली, विशेषतः दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर. परत मी मुद्दा सांगतो तुम्हाला. तर त्या व्यवस्थेमध्ये सामील व्हायचं रशियाने नाकारलं. म्हणजे आता ब्रेटन वुड्समध्ये रशियाला सुद्धा निमंत्रण होतंच की नाही, मला वाटतं अगोदर त्यांनी घेतलं सुद्धा असेल ते, पण नंतर कुणी आलं नाही त्यांचं किंवा जबाबदार माणूस नाही आला. आणि मग त्यांची एक वेगळी व्यवस्था जागतिक पातळीवरची निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ती मार्क्सच्या तत्वज्ञानाला अनुसरून ती एक साम्यवादी व्यवस्था निर्माण झाली. आणि इतकंच नव्हे तर मग त्या दोन एकमेकांशी प्रतिस्पर्धी असलेल्या पर्यायी व्यवस्था जगाने पाहिल्या. आणि मग साहजिकपणे दुसऱ्या या म्हणजे अमेरिकेच्या संदर्भात आपण बोलतोय, या व्यवस्थेचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपोआप अमेरिकेकडे आली, कारण तिनं ते केले ना. संसार उभा कोणी केला? तो इंग्लंडने नाही केला, लक्षात घ्या. इंग्लंडचं एवढं सामर्थ्य नव्हतं, तो अमेरिकेने केला. आणि साहजिकपणे त्याच्या संरक्षणाची जबाबदारी आली. आणि ते संरक्षण कोणापासून, तर हा रशिया आणि त्याच्या भोवताली असणारी मार्क्सला मानणारी काही राष्ट्र असतील थोडीफार. मग आता रशियाला भीती कोणाची आणि रशियाची भीती कोणाला? आणि साहजिक मुद्दा आहे की एरवी जर अणुशक्तीचा शोध नसता लागला आणि अणुबॉम्ब तयार करण्याच्या गोष्टी जर नसत्या पुढे आल्या तर कदाचित रशियाला एवढं सामर्थ्य प्राप्त झालं नसतं आणि एवढं महत्त्व द्यायचं एक कारण उरलं नसतं. परंतु ते झालं, रशियाकडे आला तो बॉम्ब, अणुबॉम्ब आला, मग हायड्रोजन बॉम्ब आला. इतकंच नव्हे तर अवकाश क्षेत्रामध्ये रशियाने आघाडी मारली सुरुवातीच्या काळात. पहिल्यांदा तो चंद्रयान वगैरे आपल्याला माहिती आहे, युरी गागारिनला पाठवलं वरती आभाळामध्ये त्या यानामध्ये बसून, स्पुटनिक असा तो शब्द असायचा तेव्हा. तर हे रशियाचं होतं. मग ते नाटोचा करार तिथे आला ना पुढे, की ज्या करारामध्ये आर्थिक गोष्टी होत्या, संरक्षणाच्या गोष्टी होत्या, ही सगळी जगाची पाटीलकी किंवा जगाच्या एका कुटुंब, जर जगात दोन कुटुंब असतील, दोन व्यवस्था असतील, तर एकाची जबाबदारी अमेरिकेवरती आली आणि अमेरिकेने तिच्या पद्धतीने ते आता इथे ही जी मंडळी आहेत ना हॉइलब्रून सारखी, ते दाखवून द्यायचा प्रयत्न करतात की याच्यात अमेरिकेचाही फायदा होता, निदान सुरुवातीच्या काळामध्ये होता, कदाचित नंतर तो कमी झाला असेल किंवा कदाचित नंतर तोटाही सहन करावा लागला असेल, परंतु एक व्यवस्था नावाची गोष्ट टिकली पाहिजे. तर हे जर नवारोचं म्हणणं आहे की सगळी व्यवस्था अमेरिकेने उधळून लावायची कारण तिचा आता आपल्याला फायदा होत नाही, तर कदाचित कदाचित ते सुद्धा अवघड आहे. म्हणजे अर्थशास्त्रज्ञ तेच म्हणतात. मी मागच्या याच्यात सांगितलं होतं तुम्हाला की अशा 370 अर्थशास्त्रज्ञ की ज्यांच्यामध्ये 19 जण हे नोबेलवाले आहेत, त्यांनी विरोध केला या सगळ्या गोष्टीला, पत्र दिलं त्यांनी. तर तात्पुरता कदाचित होऊ सुद्धा शकेल, म्हणजे तेही सोपं नाही अर्थात, लक्षात घ्या. पण ती व्यवस्था असण्यात अमेरिकेचा लॉंग टर्म ज्याला म्हणतो आपण तो फायदाच आहे, लक्षात घ्या. म्हणजे आत्ता परिस्थिती अशी आली वेगवेगळ्या कारणामुळं, विज्ञानामुळं, तंत्रज्ञानामुळं, आयडिओलॉजीमुळं, तुम्ही काही म्हणा, की कुठल्याही देशाला जगातल्या आयसोलेशनिस्ट ज्याला म्हणतो आपण अशा पद्धतीची भूमिका घेताच नाही येणार. तर हे सांगणारे काही लोक अर्थशास्त्रामध्ये, आणि अर्थशास्त्राचा परत अर्थशास्त्राचा संबंध प्रोडक्शनशी येतो, म्हणजे त्या प्रोडक्शनमध्ये, त्या कारखान्यामध्ये, त्या कंपन्यांमध्ये युद्ध सामग्री, विमान लढाऊ, अमुक तमुक करण्याच्या सुद्धा गोष्टी येतात ना. तर ते मात्र जे आहे ना ते याला या गोष्टी ज्या आहेत तो वेगळा करू बघतो अमेरिकेला. म्हणजे आता त्याला एक माहिती आहे की आता हे एकदा वॉर सुरू केले ना तुम्ही, कोणतं हे व्यापाराचं युद्ध, आर्थिक युद्ध, तर त्याच्यातून केव्हाही केव्हाही खरोखरचं युद्ध उद्भवू शकतं, खरोखरचं युद्ध उद्भवू शकतं याची त्याला कल्पना आहे. ते सगळे एकात एक गुंतलेल्या गोष्टी आहेत त्या. आणि आत्ताचं युद्ध म्हणजे साधा असणार नाही, अण्वस्त्रापेक्षाही मोठा धोका तो म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून मिळणाऱ्या शस्त्रांचा म्हणूयात आपण घडीवर तो आहे. तर याची सगळी कल्पना निश्चितपणे नवारोला आहे. म्हणून नवारो जास्त डेंजरस हा जो म्हणतोय ना तो उगीच म्हणत नाही. आणि त्यांनी संपूर्ण त्याच्या त्या लेखामध्ये हे वर्कआउट करून दाखवले की नवारो का डेंजरस आहे ते. म्हणजे असं बा अगदी साध्या गोष्टी आहेत, म्हणजे अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये किंवा एकूण व्यवहारामध्ये सुद्धा अंतर्गत आणि बाह्य ज्या गोष्टी अनुस्यूत आहेत, अभिप्रेत आहेत आणि लोक त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. म्हणजे राष्ट्राध्यक्षांना जरी अधिकार खूप असले तरी कुठेतरी त्या काँग्रेसचा आधार घ्यावा लागतो.
किंबहुना आता उद्योग व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य आहेच पूर्णपणे, व्यक्ती स्वातंत्र्याचा देश म्हणजेच अर्थात अमेरिका. मग अशा अवस्थेमध्ये अशी जर काही परिस्थिती आली किंवा चीनसारख्या सर्वंकष सत्ता असणाऱ्या राष्ट्राशी युद्ध कुठल्याही प्रकारचं करायचं असेल तर हे असल्या लोकांच्यावरती अवलंबून राहता कामा नये, म्हणजे खाजगी उद्योगधंद्यांच्यावरती अवलंबून राहता कामा नये. नंतर हे असले पॉलिटिकल जे लोक आहेत काँग्रेसमधले वगैरे, ते अडथळे आणतील कामात, आपले ठराव आपले बिलं पास करणार नाही त्याच्यामध्ये असेंब्लीमध्ये आपले कायदे. तर असा तो मुद्दा आहे ना. म्हणून राष्ट्राध्यक्षांच्याकडे सगळी सत्ता केंद्रित व्हायला पाहिजे अल्टिमेटली, हे परत नवारोचं म्हणणं आहे. म्हणजे एकाधिकारशाही झाली आहे तिथे जवळजवळ. म्हणजे निदान साम्यवादी राष्ट्रांमध्ये आता व्यवहारामध्ये प्रत्यक्ष शी जिनपिंगच्या हातात किती गोष्टी आहेत वगैरे सगळ्या जगाला माहिती आहे, म्हणजे खूप कंट्रोल आहे. परंतु व्यवहारात साम्यवादी राष्ट्रांच्याकडे काय असतं, म्हणजे तत्वात काय असतं की राष्ट्रीयकरण करायचं संपत्तीचं, उत्पादन साधनांचं. मग ते राष्ट्रीयकरण जर केलं तर ती साधनं राज्याच्या मालकीची असणार तत्वतः तरी. इथे तसंही नाही आहे, इथे राष्ट्राध्यक्ष नावाच्या, राष्ट्राध्यक्ष म्हणवल्या जाणाऱ्या व्यक्तीच्याचकडं सगळं नियंत्रण असलं पाहिजे, असं शेवटी निष्पन्न होतं. आणि मग त्याचा एक मुद्दा आहे की आता आत्ता परवा परवाची गोष्ट तुम्हाला सांगतो मी, एक थोडंसं विषयांतर झालं पण समजून घ्या की ह्या सगळ्या ज्या याच्या कंपन्या आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या कंपन्या आहेत सगळ्या सगळ्या, अगदी गुगल असेल, अमुक तमुक, त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत लोकांना. तर या कंपन्यांच्यामुळं लहान मुलं बिघडतात, म्हणजे त्यांनी जे तयार केलेलं असतं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर त्याच्यावरती एक मधल्या काळात हे निघालेले आहे, निर्बंध निघालेले आहेत की आमचे किड्स असा शब्द वापरले त्यांनी तिथे, की त्यांच्यावरती कुसंस्कार होता कामा नयेत. म्हणजे हे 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 आता हे जे आहे ना ते अमेरिकेच्या याच्यात कदाचित नसेल घटनेमध्ये वगैरे, परंतु आता ते सुद्धा निर्बंध हे आणायला लागलेले आहेत लोक. म्हणजे हे मुळातलं धोरण जे आहे ना ते इतर सल्लागार होतेच, परंतु त्याच्यामध्ये नवारो हा एक प्रमुख होता. आता युद्धाच्या बाबतीत काय होते का की समजा एक शिप बिल्डिंग म्हणजे जहाजं करण्याचा, तयार करण्याचे कारखाने असतात त्याला म्हणतो आपण, तर हा म्हणतो की ते त्यांच्या म्हणण्यावरती किंवा त्यांच्या इच्छेवरती सोपवता कामा नये, म्हणजे जे खाजगी उद्योग आहेत हे तयार करणाऱ्या त्यांच्यावरती सोपवता कामा नये, त्याच्यावरती सुद्धा नियंत्रण असलं पाहिजे. आणि आता हा जो उद्योग आहे जहाजं वगैरे बनवण्याचा, विशेषतः आता युद्धनौकांचा मुद्दा येतो आणि व्यापारासाठी जहाजं लागतातच, ही प्रक्रिया सतत चालू राहिली पाहिजे, अखंडितपणे चालू राहिली पाहिजे. आणि त्याच्यावरती ती चालू राहिली पाहिजे म्हणजे कोणाच्या ताब्यात गेली शेवटी, हे राष्ट्राध्यक्ष. म्हणजे इन अ वे आता आपल्याला काय दिसतं माहिती का की अमेरिका हे एक मॉडेल आहे आणि इतर राष्ट्रांनी त्याचं अनुकरण करावं त्या राष्ट्राचं, असं म्हणण्याच्या ऐवजी हळूहळू जणू काही म्हणजे ते कबुली देणार नाही नवारो किंवा त्याचे लोक की चीनच मॉडेल म्हणून बघतंय.
आणि मग सगळ्या गोष्टींच्यावरती नियंत्रण पाहिजे, राष्ट्राचं, पक्षाचं, हे चीनमध्ये आणि इथे व्यक्तीचं, असा तो मुद्दा येतो. तर मला एक गोष्ट आठवली पटकन, कसा संदर्भ कसे बदलतात पहा आणि किती बदल होतो काळामध्ये. ज्या वेळेला 1900 इसवी सनच्या दरम्यानची गोष्ट आहे ही, अमेरिका हळूहळू युद्ध करायला लागली, म्हणजे स्पेनशी युद्ध केलं वगैरे, आणि कुठे कुठे तिकडे चीनमध्ये जाऊन व्यापारासाठी केंद्र निर्माण केलं, पण तिथल्या लोकांशी युद्ध छोटं करावंच लागलं. मग तिथे मुद्दा आला की असं असेल तर आपल्याला चांगल्या युद्धनौका पाहिजेत की ज्या फक्त त्या काळात इंग्लंडमध्ये नंबर 1च्या होत्या आणि युरोपातल्या इतर राष्ट्रांकडे होत्या. तर तशा प्रकारच्या युद्धनौका बनवणं म्हणजे ते युद्धासाठीच ना, हे अमेरिकेला शोभत नाही असं म्हणणारे लोक पुढे आले. ट्रू ब्लड नावाचा एक क्वेकर ज्याला म्हणतो आपण, त्या धर्मपंथाचा मनुष्य होता आणि त्यांनी अमेरिकन पीस सोसायटी नावाची संस्था त्यावेळेला चालू होती, तिचा तो कार्यकर्ता होता, नियतकालिक चालवायचा. तर त्याने निषेध केला, हे बरोबर नाही, युद्धनौका बांधणं हे अमेरिकेला शोभत नाही. आणि आत्ता कसा काळ आलेला आहे बघा ना, 125 वर्षानंतर आत्ता असा काळ आला आहे की त्या नौका आपण सतत बांधत राहिलं पाहिजे, तयार करत राहिलं पाहिजे, एवढं आपण संपन्न सज्ज असलं पाहिजे. तर हे साधारणपणे मला नवारोचं चित्र दिसतं. तर हा नवारो अशा प्रकारे 17च्या याच्या सचिव मंडळामध्ये गेला राष्ट्राध्यक्षांच्या. तर ती जी प्रक्रिया आहे तिला बिंजिंग म्हणतात. तर अशा प्रकारे शिप बिल्डिंगचं बिंजिंग व्हायला पाहिजे असं तो म्हणतो. आता हे सगळं समजतंय कोणाला? तर मी आत्ता ज्यांचा विचार आपल्या पुढे ठेवतोय त्या त्यांच्या एका लेखाच्या आधारे त्या सद्गुरू असताना हे सगळं समजतंय असं वाटतंय त्यांना, समजतंय म्हणजे. आणि मग ते म्हणतायत की आता हा मनुष्य, हा म्हणजे अर्थात नवारो, हा जर राष्ट्राध्यक्षांच्या ट्रम्पच्या कानी लागला, कानगोष्टी करायला लागला बघा बरं का, तर काय होऊ शकतं? आणि मग त्याचे 3 परिणाम ते सांगतायत. आता पहिला परिणाम काय आहे की पहिला परिणाम असा आहे की trump त्याकडे दुर्लक्ष करतील, जसं ऐकून घेतील, हो हो म्हणतील, ही ही म्हणतील, म्हणजे ओके, म्हणजे गुढीगुढीचा खेळ ज्याला म्हणतो. कारण याच्यापूर्वी तर चीनला देऊ नका दर्जा किंवा काढून घ्या तो स्पेशल याचा पार्टनरचा, असं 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 म्हणणारे लोक होते. तर राष्ट्राध्यक्ष त्यांचं ऐकायचे, हो म्हणायचे, नंतरच्या काळात ॲक्शन नाही घ्यायचे, असं होऊ शकतं. म्हणजे त्याच्यामुळं ठीक आहे, मग ते ऐकतीलच असं काही सांगता येत नाही. हा झाला पहिला पर्याय. दुसरा पर्याय काय की हे न आवडणारे, म्हणजे याचं धोरण न आवडणारे काही लोक असतील सल्लागार मंडळामध्ये आणि ते ट्रम्पला सांगतील की बाबा रे हे काही योग्य नाही, यांचं काही ऐकू नका, आपलं आपलं हेच बरं आहे, असा हा दुसरा पर्याय. आणि खरोखर तसे काही लोक होते आणि त्यांचं आणि यांचं भांडण व्हायचं ते झालं.
त्याचाही कदाचित आपण पुढे मागे परामर्श घेऊ, आत्ता याची आवश्यकता वाटत नाही. हे झाले दोन पर्याय. आता ते दोन पर्यायांच्या पेक्षा तिसरा पर्याय जो सांगितलेला आहे तो अत्यंत धोकादायक आहे. म्हणून तर ते सांगतात की हा धोकादायक मनुष्य आहे. काय तो पर्याय सांगा, मी वाचून दाखवतो. But there is a third possibility, one that we shouldn't dismiss. ही एक खुली शक्यता आहे. In this scenario the Navarro line prevails, की trump ते केवळ अर्थवाद म्हणून वरवरती एका कारणाने ऐकून दुसऱ्या कारणाने सोडून द्यायचं असं घेणार नाहीत, आणि त्याचबरोबर इतरांनी जर त्याच्यापेक्षा काही वेगळं सांगितलं त्या इतरांचं ऐकणार नाहीत, आणि नवारो लाईन प्रिव्हेल्स. मग काय होईल बघा. Trump unilaterally slaps draconian tariff on Mexico and China. आणि हे इथं सिद्ध झालेलं आहे. काय सिद्ध झालेलं आहे की हे आधीच ठरलेलं आहे की हा जो युनिलॅटरल tarrif आहे ना, आता हे चीनचा मुद्दा बाजूला राहिला, हा आता आर्थिक धोरणांचा मुद्दा आला, तिकडे वळतायत, आणि तो फक्त चीनपुरता नाही आता मर्यादित, सगळ्या जगाच्या संबंधात आहे. अमेरिकेची जी मित्रराष्ट्र म्हणवतात त्यांच्या संदर्भात सुद्धा हा मुद्दा आहे की इतर देश जे आहेत ना ते आयात शुल्क आपल्यावरती जास्त लागतात, स्वतः कमी भरतात. हा जो इम्बॅलन्स आहे, असमतोल आहे, त्याच्यामुळे अमेरिकेचं शोषण होतंय आणि अमेरिका घाट्यात जाते. तेव्हा आपल्याला त्यांच्यावरचं tarrif वाढायला पाहिजे. हे आधीच सांगितलेलं आहे, काय निवडून आल्यानंतर नाही, त्यांच्या सगळ्या जाहीरनाम्यात वगैरे ते आहे. आणि ते किती पूर्वीपासून आहे, म्हणजे 1987 पासून. मी ते पत्र तुम्हाला वाक्याच्यात दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. ट्रम्पचं जे धोरण आहेच, त्या धोरणाला आता काय होतं माहिती आहे का, आता हा खुद्द नवारोचाच दावा आहे की trump जे काही करतात ना, ट्रम्पचं बरंचसं इंट्युटिव्ह असतं, उत्स्फूर्त असतं, आणि त्याला एका सैद्धांतिक चौकटीत बसवण्याचं काम या लोकांचं आहे. म्हणजे ते श्रेय आपल्याकडे घेत नाहीत, लक्षात घ्या. आम्ही सल्ला दिला आणि ट्रम्पने ऐकलं असं ते म्हणणार नाहीत कधीच. ते म्हणतात की ट्रम्पलाच असं वाटतं, फक्त ट्रम्पचं काही तशा अर्थाने अभ्यासक नाहीत ना trump, पण मुख्य निर्णय trump घेतात आणि ते सगळं या सैद्धांतिक चौकटीत अर्थशास्त्राच्या परिभाषेत अमुक तमुक बसवायचं काम आमचं असतं, असं हे नवारोने सांगितले. trump त्याच्या या प्रकारचं पुस्तकच आहे, त्यात त्यांनी या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर आता परत टॅरिफच्या संदर्भात हॉइलब्रून म्हणतात की जे फक्त चीनपुरतं मर्यादित नाही. मी म्हणालो ना की हे महायुद्धच होणार आहे जवळजवळ, आर्थिक महायुद्ध, की चीन मुख्य प्रतिस्पर्धी आहे, त्याला हे आहेत, पण मग इतर राष्ट्रांचं काय करायचं, त्यांनाही खेचायचं, मग कसं खेचायचं? मग आता हे tarrif म्हणजे त्यावेळेला त्यांनी ज्यांची नावं घेतली होती ती नावं ते घेत आहेत. Trump unilaterally slap ड्रॅकोनियन tarrif म्हणजे ड्रॅक्युला असतो की नाही, तो रक्त शोषून घेतो, हे माहिती आहे तुम्हाला. त्या एक मायथॉलॉजी आहे ती, त्याच्यावरती सिनेमासुद्धा खूप आले आहेत वगैरे वगैरे, आधुनिक मायथॉलॉजी म्हणा तिला काही म्हणा. तर मग काय होतं, हे tarrifs कोणावरती? मेक्सिको आणि china. फक्त आता इथे मेक्सिकोचं नाव आलं, पण इतर सगळे देश त्याच्यामध्ये आहेत, भारतासकट आहेत त्याच्यामध्ये. In turn the World Trade Organization says they are illegal. आता मग WTOकडं तुमच्या डिस्प्यूट ज्या आहेत त्या नेण्याची तरतूद आहे कराराप्रमाणे. मग ते गेले तिथे समजा यांच्यापैकी कोणीतरी, and the international economic order is impeded with tariffs high and Trump bailing out of international institutions. Trump जर बाहेर पडले खरोखरच त्या इन्स्टिट्यूशनपासून, म्हणजे परत आयसोलेशनिस्ट भूमिका आहे, तर काय होईल? It doesn't take long before we end up in global depression. असं जर घडलं तर त्याचे परिणाम त्या इतर देशांच्या वरतीच फक्त होतील असं नाही, त्या ग्लोबल डिप्रेशन की ज्याच्यात त्या ग्लोबमध्ये अमेरिकासुद्धा आली, अमेरिकेला देखील याचा फटका बसेल. The last time something like this occurred, it led directly to the rise of fascist regimes in Germany, Italy and Japan. हे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळची गोष्ट आहे. जेव्हा असं पूर्वी घडलं होतं तेव्हा काय झालं, फॅसिस्ट आले सत्तेवरती, कुठे? जर्मनीमध्ये आले हिटलर, मुसोलिनी इकडे इटालीमध्ये आणि जपान असतात तिकडे परत. तर तसं होण्याची शक्यता आहे. With nationalist leaders promising that domestic repression and external expansion were a quick and easy remedy to their nation's woes. त्यांच्या त्या देशांच्या शत्रूंचा पराभव करण्याचा, मात करण्याचा जर कुठला मार्ग असेल तर तो इथे काहीतरी राष्ट्राच्या अंतर्गतच आपल्याला काहीतरी ज्याला आपण कडक भूमिका घ्यावी लागेल. म्हणजे त्रास कोणाला होणार शेवटी? त्या त्या राष्ट्रातल्या लोकांना होणार, तिथे तशा प्रकारच्या राजवटी येण्याची शक्यता आहे. असा इशारा या ठिकाणी तिसऱ्या पर्यायाला धरून त्यांनी दिलेला आहे. हा मला असं वाटतं की महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे असल्यामुळं म्हणणं शेवटी हॉइलब्रूनचं की हा सगळ्यात धोकादायक मनुष्य आहे peternavaro. धन्यवाद. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राजकारणात प्रवेश केल्यापासून काही शब्दप्रयोग वेगळे रूढ व्हायला लागले. म्हणजे जसं सेव्ह अमेरिका, नंतर मेक अमेरिका ग्रेट अगेन, नंतर रिन्यू अमेरिका इत्यादी इत्यादी. तर हे ऐकल्यानंतर, शब्द कानी पडल्यानंतर सामान्य माणसाचा जरा संभ्रम होतो की अरे, अमेरिका मुळात एवढी मोठी आहेच, महाशक्ती आहे, महासत्ता आहे, ग्रेट आहे, तिला काय करायचं आणि न्यू काय करायचे? म्हणजे सर ते एक तरुण राष्ट्र आहे खरं म्हटलं अजूनसुद्धा युरोपच्या राष्ट्रांच्या तुलनामध्ये, तर ते नेमकं काय आहे आणि यांना का असं वाटावं, कुठे बिघडलं आहे अमेरिकेचं आणि समजा बिघडलं असेल तर ते कसं दुरुस्त करायचं, यासंबंधी काय अर्थविचार असला पाहिजे, काय राजकीय विचार असला पाहिजे, ही सगळी घुसळण तुम्हाला गेले काही वर्षांमध्ये अमेरिकेत दिसते, विशेषतः trump राजकारणात आल्यानंतर.